देशात राजकीय बदल होत आहे, तो जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे. आदिवासी बांधवांची नव्वद टक्के मतं ही अनंत गीते यांना मिळणार आहेत. त्यासाठी उल्का महाजन व कार्यकर्ते हे प्रयत्नशील आहेत. राज्यात शिवसेनेचाच मुख्यमंत्री होणार असून अनंत गीते सर्वाधिक मतांनी विजयी होणार असा विश्वास जयंतभाई पाटील यांनी पेण येथे संवाद मेळाव्यात मार्गदर्शन करताना व्यक्त केला.
मी गीतेंवर पण अन्याय केला की आम्ही फिरू शकलो नाही. नंदाताईंनी जे बोललोय ते शंभर टक्के खरं आहे. त्याच्यामध्ये एक चूक केली त्यांनी, त्या विधिमंडळात आल्या नाहीत म्हणून त्यांना माहिती नाही की जे पाण्याचे प्रश्न आणि हे जिवंत करण्याचं काम राजन माझ्याकडे आला, बंड्या शेठ आले, या सर्व लोकांनी गेली एक दोन वर्ष सातत्यानं पाठपुरावा केलेला आहे. आणि म्हणून या पाठपुराव्याचं फलित म्हणजे मी एकटा एक लक्षवेधी विचारली आणि पंचेचाळीस गावामधल्या असलेला एसी झेडचं आपण बोजा रद्द केला. शासनाने तीन वेळा सांगितलं, जे एजंट होते जे एजंट होते हे एजंटच तुमच्याकडे मतं मागायला येत आहेत आता, की या एक पंचेचाळीस गावाचा एसी झेड उरण आणि पेण आणि पनवेल तालुक्यातल्या उचलण्याचं काम आणि उठवण्याचं काम आपण केलं. त्या ठिकाणी एसी झेड गेल्यानंतर या ठिकाणी कायदा आहे, या कायद्याप्रमाणे जो प्रोजेक्ट त्यांनी स्वतः कंपनीने रद्द केला आणि केला नाही तरी पाच वर्ष मुदत, दहा वर्ष मुदतीत त्यांनी पूर्ण केला नाही तर ती जागा परत मूळ शेतकऱ्याला द्यायचा या देशामध्ये कायदा आहे. आणि या कायद्याच्या आधारे मी विधिमंडळामध्ये मांडलं आणि त्यावेळेला माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि स्वतः इंडस्ट्री मिनिस्टरनी हा आपला एसीझेड उठवला होता. आज पालकमंत्री कोण आहेत? तटकरेकडे तीन तीन आमदार आहेत, तटकरेंकडे आज मंत्रीपद आहे. त्यांचा जर याला पाठिंबा होता, नंदाताई परत त्याचं नाव घेऊ नकोस, नाही नाही केलं नाही काम त्याचं बोलू नकोस. मी कधी काम केलं तरी सांगत नाही कोणाला की हे मी काम केलं, मी कधीच मांडत नाही. आपल्याला लोकांना कळलं पाहिजे आणि मी मेहरबानी करत नाही.
इथे येण्यापूर्वी आमटेमला सभा संपन्न झाली. आमची सभा सुरू होती म्हणून जेजुरीहून आलेली खंडोबाची पालखी रस्त्यावर दोन तास थांबली होती.
सभा संपली आणि आम्ही तिथून निघालो आणि मग जेजुरीच्या खंडोबाचा मळवट माझ्याही कपाळावर भरला गेला आणि त्यामुळे त्या खंडोबाचा आशीर्वाद घेऊन वडावला आलोय. आता ही सभा इथं संपन्न होणार आहे. आज एकंदर तीन सभा झाल्या. पहिली जित्यामध्ये झाली, दुसरी आमटेमला आणि तिसरी आता वडावला होते. उद्या अलिबागमध्ये दोन सभा होणार आहेत आणि शेवटची मुरुडला बोरलीला सभा होणार आहे. हा दौरा मी एक एप्रिलपासून सुरू केला. पोलादपूरपासून हा दौरा सुरू झाला, जनसंवाद दौरा.
वेळ आली होती, मी सुद्धा ठरवलं असतं तर मी सुद्धा पळून गेले असते, पण मला माहिती होतं की माझा काँग्रेस पक्ष जिवंत आहे, तो टिकला पाहिजे, लोकांमध्ये गेला पाहिजे आणि काँग्रेस पक्षाची कार्यकर्ती म्हणून मी ते काम गंभीरपणे करणार आहे हा विश्वास मला होता. म्हणून मी त्या गर्दीमध्ये सामील नाही झाले, एकटी राहिले, एकटी लढले, पूर्ण विधानसभेमध्ये जाऊन लोकांपर्यंत काँग्रेसचं चिन्ह पोहोचवलं. मला विश्वास होता की माझा नेता राहुल गांधी सुद्धा एकटा लढतोय. त्याच्यामुळे आज आम्ही इथे जे गीते साहेबांच्या बरोबरीने आहोत, पण ते आम्ही गीते साहेबांच्या सोबत आहोत ते अशासाठी आहोत की हे संविधान वाचण्याच्या लढाईमध्ये लोकसभेमध्ये गीते साहेब आमचं नेतृत्व करणार आहे.